देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
उत्तमचंद इसराणी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाला दृढता मिळवून देण्यामध्ये गृहस्थी कार्यकर्त्यांचा सर्वाधिक वाटा आहे. अशाच कार्यकर्त्यांपैकी एक म्हणजे यशस्वी अधिवक्ता श्री उत्तमचंद इसराणी हे होते. 10 नोव्हेंबर 1923 या दिवशी सिंध प्रांतातील सक्खर जिल्ह्यातील लाडकाना तालुक्यातील मिया जो गोठ या गावामध्ये श्री इसराणी यांचा जन्म झाला. हा भूप्रदेश सध्या पाकिस्तानमध्ये आहे. बालपणातच ते संघाचे स्वयंसेवक झाले. त्या काळात सिंध प्रांतामध्ये मुसलमानांच्या कारवाया खूपच वाढलेल्या होत्या. पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देत धर्मांध गुंड रात्रभर हिंदू वस्त्यांमधून फिरत असत. अशा परिस्थितीत हिंदू समाजाचा विश्वास केवळ संघावरच होता. शाखेवर शेकडो स्वयंसेवक येत असत. क्वचितच एखादा हिंदू तरुण असेल जो त्या काळात शाखेत गेलेला नसेल. तरीही अखेर देशाची फाळणी झाली. काँग्रेस नेत्यांच्या सत्तेच्या लालसेने सिंध, पंजाब आणि बंगालमधील करोडो हिंदूंना आपलं घरदार, शेतीवाडी, उद्योगधंदे आणि जिच्या अंगाखांद्यावर खेळत ते मोठे झाले ती जमीन, ते गाव सारं काही सोडून द्यावं लागलं. लाखो हिंदूंना तर आपले प्राणही गमवावे लागले. इसराणी परिवार मध्य प्रदेशातील भोपाळ इथे येऊन स्थिरावला. आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी त्यांनी भोपाळमध्ये वकिली सुरू केली.
त्याबरोबरच ते संघकार्यामध्ये सुद्धा सक्रिय झाले. अनेक वर्षांपर्यंत सिंधी कॉलनी येथील त्यांचं घर हेच संघाचं प्रांत कार्यालय झालं होतं. अशा प्रकारे उत्तमचंदजी आणि भोपाळचं संघकार्य एकरूप होऊन गेलं होतं. सुरुवातीला त्यांच्याकडे भोपाळ विभाग कार्यवाह अशी जबाबदारी आली. त्यानंतर प्रांत कार्यवाह आणि नंतर प्रांत संघचालक अशाही जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. मध्य भारत, महाकोशल आणि छत्तीसगड असे तीन प्रांत होऊन जेव्हा तिघांचं मिळून मध्य क्षेत्र तयार झालं तेव्हा त्यांच्याकडे क्षेत्र संघचालक अशी जबाबदारी देण्यात आली. जेव्हा आणीबाणी आली आणि संघावर बंदी आली तेव्हा इसराणीजी तो संपूर्ण कालावधी तुरुंगात राहिले. अतिशय कठीण असा काळ होता. वकिली बंद झाल्याने घरातील उत्पन्न थांबलं होतं. तरीही एका स्थितप्रज्ञ व्यक्तीप्रमाणे ते स्वतः मोठी हिंमत धरून राहिले आणि तुरुंगातील आपल्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांचं सुद्धा या कठीण परिस्थितीशी सामना करण्यासाठी आवश्यक असं मनोबल वाढवत राहिले. इसराणीजी यांना पूर्ण विश्वास होता की अखेर सत्याचाच विजय होईल आणि ही परिस्थिती बदलेल, कारण संघाने कधीच कोणतंही चुकीचं काम केलेलं नव्हतं. अखेर 1977मध्ये आणीबाणी संपली, संघावरील बंदी उठली आणि ते पुन्हा संघकामात सक्रिय झाले. जेव्हा त्यांच्या तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्या तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून त्यांनी दायित्वातून मुक्तता करून घेतली. त्यानंतरही अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेचे अध्यक्ष या नात्याने जेवढं शक्य होईल तेवढं काम ते करत राहिले. एकदा जबलपूरला प्रवासास निघाले असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. यानंतर त्यांना भोपाळच्या एका रुग्णालयात भरती करण्यात आलं, परंतु त्यांच्या तब्येतीत फारशी सुधारणा झाली नाही आणि 5 डिसेंबर 2007 या दिवशी त्यांचा देहांत झाला. माननीय सुदर्शनजी यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पित केली. ते म्हणाले, राष्ट्राच्या हितासाठी सर्वांगाने यशस्वी जीवन कसं जगता येतं याचं एक अनुकरणीय उदाहरण स्वर्गीय उत्तमचंदजी यांनी आपल्यासमोर ठेवलं आहे. यशस्वी गृहस्थ, यशस्वी वकील, यशस्वी सामाजिक कार्यकर्ता, यशस्वी स्वयंसेवक, यशस्वी कार्यवाह आणि यशस्वी संघचालक अशा भिन्न भिन्न भूमिकांमधून काम करत असताना आपल्या दैनंदिन शाखेमध्ये जाण्याच्या आग्रहात त्यांनी कधीही कसूर येऊ दिली नाही.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.